तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर electrician aniket. तर आज आपण बघणार आहोत 2 BHKची स्लॅबची pipe fitting कशी करते ती तुम्हाला दाखवतो. तर इथं आज आपण मगर सांगायला तो काम करला. तर आपलं 2 BHKचं काम चालू आहे इथं. ही एक किचन आहे, ती एक बेडरूम आहे, ही मधल्या पॅशी इथं बाथरूम आहे, इकडे एक हॉल आणि तिकडे एक बेडरूम आहे. जी पायपिंग कशी करायची ती सांगतो तुम्हाला. तर सध्याला इकडे एक बेडरूममध्ये पायपिंग करायला चालू आहे. तर इथं ह्या बेडरूमचा दरवाजा इथं एंट्री केल्या गेल्या इथं एक साईडला बोर्ड काढलेला आहे. इथून पाईप काढून हा फॅन बॉक्सला जुळवलेला आहे. डायरेक्ट मेनची वायरी सगळ्या आपल्या लाईटीच पॉईंट इथे येते. ते सेंटरला फॅन बॉक्स टाकलेला आहे. फॅन बॉक्समधून एक पाईप काढून इथं बेड टाकायचा आहे. त्या साईडला पाईप ड्रॉप केला आहे. डायरेक्ट खाली बोर्ड काढले इथे 2 स्विचचा रेग्युलेटर लावले इथे, सॉकेट लावली ती त्या साईड पॉईंट ड्रॉप केलेला आपण तिथे एक, आणि चार भिंतीवर चार पाईप ड्रॉप केलेला आहे इथे. बल्बच पॉईंट इथे ECचं पॉईंट काढलेलं आहे खाल्ल्या साईडला, त्यामुळे ड्रॉप केलेला आहे. आणि इकडे किचनमधली पायपिंग पण झालेली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. सेंटरला एक फॅन बॉक्स टाकलेला आहे. चार भिंतीवर चार पाईप ड्रॉप केलेला आहे इथे. ह्या साईडला एक बल्ब, तिकडे एक बल्ब निघते. खाली मिक्सरचा पॉईंट काढायला बोर्ड काढायला येत तिथं. ह्या साईडला पण तसंच एक्झॉस्टचा पॉईंट, देवघरचा पॉईंट, किचन कट्ट्यावर मिक्सरचा पॉईंट काढायला येते, ओव्हनचा पॉईंट काढायला येते, खाली बोर्ड काढायला येते ह्या पाईपातूनच, त्यामुळे ड्रॉप केलेला आहे. आणि ह्या फॅन बॉक्समधून एक पाईप काढून हा असा दरवाजापाशी ड्रॉप केलेला आहे. ह्या साईडला दरवाजा इथं बरोबर, जी दरवाजा साईडला स्विच बोर्ड येतं आपला, त्यामुळे आपण पाईप इथं ड्रॉप करतो. आणि आपला MC box इथं टाकायचा आहे मध्ये, बरोबर सेंटरला येतं आहे. ह्या हॉलचा, ह्या बेडरूमचा, इकडल्या बेडरूमचा, इथल्या किचनचा पाईप हा असं इथं आणून ड्रॉप करायचा आहे. तर आता इकडली पायपिंग करायची आहे अजून, इथली पायपिंग केलं दाखवतो तुम्हाला. तरी पण सांगतो, इथे एक सेंटरला फॅन बॉक्स आहे, चार कोपऱ्यात चार लाईट टाकलेले आहेत आणि चार साईडला चार पाईप ड्रॉप करायचे खाली TVच्या बोर्डाला, सोफ्याच्या बोर्डासाठी. इथं दरवाजा आहे, ह्या साईडला इथं एक पाईप ड्रॉप करायचा आहे मेन बोर्डासाठी. आणि बाहेरच्या साईडला नवीन बाल्कनी काढलेली आहे, त्यात 5 लाईट टाकलेले आहेत आपण बरोबर मापावर. आणि इकडे एक पोर्च आहे, ह्यात एक 3 लाईट टाकलेले आहेत, त्या एक पांढरा पॅनल आणि 2 कलरची लाईट टाकला आहे त्या. आणि एक बेडरूम आहे, ह्या बेडरूममध्ये पण एक सेंटरला फॅन बॉक्स टाकलेला आहे. आणि इथं मेन दरवाजा आहे, त्या साईडला इथं मेन बोर्ड येते, 2 पाईप येते ती, एक MC बॉक्सचा आणि एक फॅन बॉक्सचा. आणि या साईडला बेड इथे टाकायचा आहे, त्यामुळे इथनं पाईप घेऊन हा असं फॅन बॉक्समध्ये जुळवायचा आहे आणि चार भिंतीवर चार पाईप ड्रॉप टाकायची ती. तर इथलं काम केलं दाखवतो तुम्हाला कसं काम केलेलं आहे इथलं.
तरी लाईट फिटिंग करताना जी फॅन बॉक्स असते, जंक्शन बॉक्स असते ते त्यात आतमध्ये स्लॅब भरताना कॉन्क्रीट जाते, माल जाते, त्यासाठी आपण एक असं फॅन बॉक्सला आणि डीप जंक्शनला चिकटेप मारतो, त्यामुळे आतमध्ये कसंच कॉन्क्रीट जात नाही, माल पण जात नाही. आणि डीप जंक्शनला पण तसंच करतो आपण सेम. चिकटेप मारल्यावर खालनं ओपन करायला पण सोपं होतं आहे. आणि जिथं पॉईंट आहे आपलं त्या साईडला आपण क्रश टाकतो, क्रश वाळू म्हणजे खाली स्लॅब उकला दिसते आपल्याला, त्या हिशोबाने आपण काम करतो. तर अशी चिकटेप मारली कधी पण चांगली. तर आपलं सगळं इथलं काम फायनल झालं आहे. काय काय केलं दाखवतो तुम्हाला. ही माझा किचन, एक हॉल, किचन आणि बेडरूमचं काम केलं तर मग आपण राहिलो होतं फक्त हॉलचं आणि एका बेडरूमचं काम राहिलं होतं, ती पण सगळं केलेलं आपण. फक्त त्याला वायरिंग तार बांधत राहिलेलं आहे, ती पण तार नसल्यामुळं आता आपलं काम सगळं फायनल झालेलं आहे. तर काय काय केलं दाखवतो तुम्हाला. तर बेडरूममध्ये दरवाजा साईडला 2 पाईप ड्रॉप केलेले आहेत आपण. एक MC बॉक्सचा पाईप आहे, हा MC बॉक्सला आलेला आहे, आणि दुसरा पाईप आहे ते फॅन बॉक्समध्ये गेलेला आहे. ह्या फॅन बॉक्समध्ये एक पाईप काढला, डायरेक्ट जिथं बेड लावायचा आहे त्या साईडला ड्रॉप केला आहे, म्हणजे पुन्हा कटिंग करायला ताप होत नाही आणि वायरिंगला पण सोपं जाते, त्यामुळे केलेलं आपण तसं. आणि 4 भिंतीवर 4 पाईप ड्रॉप केलेले आहेत आपण. ACचं पॉईंट, बल्बचं पॉईंट घेता येते, त्यामुळे ड्रॉप केलेलं आपण. ही झाली बेडरूमची पायपिंग. आता हॉलमध्ये दाखवतो तुम्हाला. तर हॉलची एंट्री इथनं होते, ह्या साईडला खाली दरवाजा हॉलचा. तर मेन दरवाजापाशी 3 पाईप आलेली आहे, ती 3 पाईप कशी ती दाखवतो तुम्हाला. तर एक पाईप गेलेला पोर्चमधला आहे, इथल्या 3 लाईटी, बाहेरच्या 5, आणि इथं वर उभा केले फोकससाठी त्याचा एक पाईप आहे. दुसरा पाईप आहे ती फॅन बॉक्समध्ये आणला आहे आपण बेंड करून असा, आणि तिसरा पाईप गेलेला ती डायरेक्ट MC बॉक्सला. तर ही फॅन बॉक्समध्ये जी पाईप आला आहे ह्या फॅन बॉक्समधूनच 4 भिंतीवर 4 पाईप ड्रॉप केलेले आहेत आपण. ACचा पॉईंट म्हणा, खाली सोफ्याचा, TVचा त्यासाठी ड्रॉप केलेला आहे. आणि 4 कोपऱ्यात 4 लाईटी टाकलेल्या आहेत. ह्या कोपऱ्यात एक, त्या कोपऱ्यात एक, ह्या कोपऱ्यात एक आणि इकडल्या कोपऱ्यात एक, 4 कोपऱ्यात 4 लाईट टाकलेले आहेत. आणि ही पाईप वर कशासाठी उभा केलेला आहे, तर इथं TV केबलसाठी पाईप उभा केलेला आहे वरी. इथून पाईप हा असं बेंड करून फॅन बॉक्समध्ये आणला आहे. इथं पाईप टाकलं नाही आपण, कारण खाली कटिंग करून तिकडंच घ्यावं लागतंय, त्यासाठी 2 पाईप उभा केली ती. तर इथं आपलं सगळं हॉलचं ती काम झालेलं आहे. आता मोरी 9 इंचाची बाल्कनी काढली होती बारकी, त्यात आपण 5 लाईट टाकलेल्या आहेत आणि पोर्चमध्ये 3 टाकलेल्या आहेत. जास्त मोठं नसल्यामुळे तेवढ्या लाईट टाकल्यात आपण. इथलं आपलं सगळं 2 BHK काम फायनल झालेलं आहे.
काम कसं वाटलं कमेंट करून सांगा. अजून स्लॅबचे व्हिडिओ बघण्यासाठी लाईट फिटिंगचे, कटिंगचे, वायरिंगची आपल्या चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये इलेक्ट्रिकलच्या अशाच. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.